नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, अवेळ झाली आणि सकाळपासून निकाल बघत बसलोय. 2-3 हिंदी यूट्यूबवाल्यांशी बातचीत झाली आहे आणि मी सुद्धा स्वतः काही केलंय आणि फोनवर तर इतका बोललोय की घसा खरवडून निघालेला आहे. पण निकालाच्या दुसऱ्या दिवशी 24 नोव्हेंबरला मोठ्या अपेक्षेने लोक प्रतीक्षा करणार माहिती आहे, म्हणून हा शक्य तितक्या आटोपशीर आकाराचा व्हिडिओ बनवणं मला भाग आहे. आणि जे काही निवडणुकीचे निकाल लागले त्याचं जे जे पैलू मला नव्या नव्याने सापडणार आहेत अभ्यास केल्यानंतर, ते मी मुद्दाम नंतरच्या काळात मांडणार आहे, परत सांगतो. पण जी काही चर्चा मी आज दिवसभर ऐकत होतो निकालानंतर वेगवेगळ्या चॅनेलवर, वेगवेगळ्या माध्यमामध्ये, डिजिटलमध्ये, आणि एकूण असा सूर दिसला की पवार संपले, देवेंद्र फडणवीसांनी पवारांना संपवलं, अकेला देवेंद्र त्यांनी पवारांना संपवलं वगैरे वगैरे. पण मित्रांनो, पवार असे संपत नसतात, अजिबात संपत नसतात. सगळ्यांना असं वाटतं की आता अशा प्रकारचे निकाल आलेत, कारण इतके प्रचंड काय ते 57 जागा तर एकनाथ शिंदेना आल्यात आणि तेवढ्या जागा सुद्धा संपूर्ण महाविकास आघाडीला मिळून आलेल्या नाहीत, 47 का 43 वगैरे, म्हणजे 10 जागा महाविकास आघाडीकडे कमी आहेत एकट्या एकनाथ शिंदेच्या तुलनेमध्ये. आणि अशा वेळेला पवार काय गेम करू शकतात असं अनेकांना वाटतं. पण पवार हा खरा खिलाडी आहे आणि त्यामुळे पवार संपले अशा भ्रमात कोण राहत असेल तर त्यांनी ते राहू नये. हातात पत्ते कुठले आहेत यावर आधारित आणि आपल्याकडे दणदणीत पत्ते यावर आधारित खेळणारा खेळाडू नसतो. ज्याच्याकडे सरसकट पत्ते असतात आणि महत्वाचे पत्ते नसतात तरीही तो शेवटपर्यंत खेळ झुंजवत नेतो, त्याला खिलाडी म्हणतात. आणि मी कितीही पवारांचा टीकाकार असलो तरी पवार शेवटच्या क्षणापर्यंत पराभव मान्य करत नाहीत, हरत नाहीत. मला आठवतं पवारांनी वारंवार ह्याचा काय म्हणतात ते उल्लेख केलेला आहे की आपण कसे क्रीडा क्षेत्रात देखील काम केलंय, कुस्तीगीर परिषदेचा तर अध्यक्ष मीच आहे. आठवतं गेल्या वर्षी पावसात वगैरे भिजत असताना किंवा अशा वेळेला पवार म्हणाले होते, की पहलवान कुठे आहेत असं म्हणत असल्या पहलवानांशी असं म्हणून देवेंद्र फडणवीसांची त्यांनी हेटाळणी केली होती. देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचा भारतीय जनता पक्ष याच्याकडे पहलवानच नाही तर तृतीयपंथी आहेत असा एक प्रकारचा इशारा आणि संकेत देत शरद पवार बोलले होते. आणि पुढल्या काळात विधानसभा निवडणुकीचे निकाल आल्यानंतर पवार साहेबांनी गेम फिरवून दाखवला होता, हे विसरू नका. आणि म्हणून पवार साहेब म्हणजे आमच्या निळूभाऊ खाडीलकरांच्या भाषेत अंगाला तेल लावलेला पहलवान वगैरे वगैरे. त्यामुळे आजही आमदार कमी झाले म्हणून पवार संपले असं कोणी म्हणत असेल तर ते निदान मी तरी मान्य करणार नाही. मी जेवढा या निकालांकडे बारकाईने बघतोय अजूनही फायनल आकडे आलेले नाहीत, पण जे आलेत त्याच्यामध्ये 10-12 आमदार आहेत, काय 12 आमदार आहेत. आणि म्हणून पवार संपले किंवा पवार आता याच्यात काही करू शकणार नाहीत असं ज्यांना वाटतंय त्यांनी भ्रमात राहू नये. पवारांच्या हातून अजूनही गेम निसटलेला नाही. पवार कसा कसा गेम खेळतात याच्यासाठी पवारांच्या 60-70 वर्षाच्या राजकारणाचा बारकाईने अभ्यास करावा लागतो. तो अभ्यास करता करता संजय राऊतांनी 100 जन्म घेऊन झालेत, पण त्यांनाही अजून शरद पवार कळलेले नाही, तर तुम्हा आम्हाला काय करणार? तेव्हा पवार संपले असं जर कोण बोलत असेल तर तो शुद्ध मूर्खपणा आहे. आठवा मित्रांनो, 10 वर्षापूर्वी विधानसभा निवडणुकीचे 2014चे निकाल लागले होते आणि त्यावेळेला 4 प्रमुख पक्ष राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना आणि भाजप हे स्वतंत्रपणे एकमेकाविरुद्ध लढले होते आणि त्यामध्ये भाजप आजच्या सारखाच सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला होता. 122 का 23 जागा मिळाल्या होत्या, पण त्या निकालावर शिक्कामोर्तब सुद्धा झालं नव्हतं. एक ट्रेंड सेट झाला होता, कल कुठल्या बाजूला दिसत होतं. भाजप हा सर्वात मोठा पक्ष होतो हे दिसत होतं. त्या आकड्यांमधून मोजणी चालू होती आणि दुपारी 2, 2:30, 3च्या सुमाराला ज्या वेळेला भाजप हा सर्वात मोठा पक्ष होत असला तरी त्याला बहुमत मिळत नाही असं दिसल्यानंतर शरद पवार गेम खेळायला लागले होते. त्यांना माहिती होतं की आज जरी एकमेकाविरुद्ध लढत असले तरी 15 वर्ष सत्तेच्या बाहेर बसलेले जुने 20-25 वर्षाचे मित्र पक्ष शिवसेना आणि भाजप निकालानंतर एकत्र येऊन बहुमत दाखवून सरकार बनवू शकतात आणि सत्ता हडपू शकतात.
तर त्याच्यामध्ये बिब्बा घातला पाहिजे आणि बिब्बा घालणं हाच तर शरद पवारांचा ओरिजिनल खेळ असतो. त्यांना फायदा हो न हो, दुसऱ्याचं काहीतरी चांगलं होत असेल त्याच्यात बिब्बा घालणं, वितंडवाद लावणं, त्यांच्यात मध्ये भांडणं लावणं, त्यांना एकमेकांच्या उरावर बसवणं हाच तर शरद पवारांचा गेम असतो. आणि तोच गेम 10 वर्षापूर्वी 2014च्या विधानसभा निकालांच्या वेळी शरद पवार खेळले होते. हे माझ्या आठवणी तेवढ्यासाठी आहे की तेव्हा ABP माझा नावाच्या वाहिनीवर जे काय 25-30 पत्रकार आणि विश्लेषक बोलवले होते त्याच्यात मी पण होतो आणि मला जे प्रश्न विचारले गेले होते त्याच्यात एक प्रश्न असा होता की तो धक्कादायक होता, कारण घटना धक्कादायक होती, कारण निकाल स्पष्ट झालेले नाहीत, पण भाजप मोठा पक्ष होतोय असं दिसल्यानंतर अचानक शरद पवारांनी प्रफुल्ल पटेलांना पुढे केलं आणि महाराष्ट्रात मध्यावधी निवडणुका नकोत आणि राजकीय अस्थैर्य नको, स्थिरता हवी म्हणून न मागितलेला पाठिंबा भाजपला सरकार बनवण्यासाठी पवार साहेबांनी देऊन टाकला होता. इथून पवार साहेबांचा गेम सुरू होतो. तो पाठिंबा त्यांनी दिला आणि भाजपवाले इतके फुशारले होते की त्यांना आपला जुना मित्र आहे भारतीय जनता पक्ष, आपला शिवसेना, हा भले वेगळा लढला असेल पण त्याला सोबत घेऊन आपण सरकार बनवू शकतो हे लक्षात ठेवलं नाही. आणि पवारांनी जे काय लॉलीपॉप दिलं होतं ते भाजपने लगेच तोंडात घातलं होतं. आणि पुढे अर्थातच उद्धव ठाकरे त्यांच्या स्वभावानुसार रुसून बसले. तुम्ही जाणार का भाजप बरोबर असं जेव्हा पत्रकारांनी उद्धव ठाकरेंना विचारलं तेव्हा उद्धव ठाकरे म्हणाले होते की ते काय ऑफर करतात ते बघू, आणि भाजपने काहीही ऑफर केली नाही. तेव्हा उद्धव ठाकरेंनी विरोधी पक्षात बसायचा निर्णय घेतला आणि 63 आमदार असलेल्या शिवसेना पक्षाच्या नेतेपदी किंवा गटनेतेपदी एकनाथ शिंदे यांची निवड केली होती. आणि शेवटी पवारांचा जो गेम यशस्वी झाला आणि वानखेडे स्टेडियमवर पवारांच्या बिनशर्त पाठिंब्याने, राष्ट्रवादीच्या बिनशर्त पाठिंब्याने देवेंद्र फडणवीस म्हणजे भाजप यांनी सरकारचा शपथविधी उरकला होता. आणि उद्धव ठाकरे इतके पिसाळले होते की ते शपथविधीचं आमंत्रण येऊन सुद्धा जायला तयार नव्हते. व अनेकांनी समजून घेतली आणि उद्धव ठाकरे शपथविधीला हजर राहिले होते.
हा सगळा मी गेम सांगतोय पवार साहेबांचा. आणि मग यथावकाश 1-2 महिने झाले, ज्यावेळेला बहुमत सिद्ध करायची वेळ आली तेव्हा आवाजी मतदानाने विश्वासदर्शक प्रस्ताव मंजूर झाला, पण हेड काउंटिंग डोकी मोजली गेली नाही. आणि त्यामुळेच प्रत्यक्षात हो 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 कोणतरी ओरडलं आणि उधळलं गेलं आणि बहुमत पास झालं असं ठरवून सरकार स्थापन झालं. त्याला प्रकाश आंबेडकरांनी हायकोर्टात आव्हान दिलं होतं की बहुमत सिद्ध झालेलं नाही, कोर्टाने देवेंद्र फडणवीस यांच्या भाजप सरकारचं बहुमत तपासून बघावं असा जो याचिका केलेली होती, तेव्हा पळापळ झाली आणि भाजपने निमूटपणे उद्धव ठाकरे यांना ऑफर दिली होती आणि सत्तेसाठी हपापलेले उद्धव ठाकरे मिळतील ती 10-12 मंत्रिपद पदरात पाडून घ्यायला धावत सुटले होते. हा सगळा इतिहास सांगतोय मी. आणि त्याचं कारण असं आहे की पवारांच्या शब्दावर विसंबून सरकार चालवता येणार नाही हे ओळखलेले देवेंद्र फडणवीस तेव्हाच समजून गेले की आपली गाठ शरद पवारांशी आहे आणि म्हणून त्यांनी आपल्या हायकमांडला, अमित शहांना, देवेंद्र आपलं नरेंद्र मोदींना पटवलं आणि उद्धव ठाकरे यांना सोबत घेतलं होतं. खरं तर तेव्हा सुद्धा महाविकास आघाडी बनवू शकली असती, कारण काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शरद पवार, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे या तीन पक्षांची बेरीज 146 आमदारांची होती 2014 मध्ये. पण तसा प्रश्न विचारला गेला तरी पवारांनी तो साफ झिडकारला होता, कारण पवार गेम खेळत होते आणि त्यांचा गेम युतीमध्ये जितकं अधिकाधिक वैरभावना निर्माण होईल त्यांनी त्याला खतपाणी घालता येईल हाच तर पवारांचा गेम होता आणि त्यात पवार कमालीचे यशस्वी झाले. कारण नंतर भले देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये शिवसेना सहभागी झाली, सरकार बहुमताने स्थैर्य झालं त्याला, कारण 123 आणि 63 जवळजवळ 180च्या घरात आमदार संख्या होती. 5 वर्ष सरकार चाललं, पण त्यामध्ये 5 वर्ष उद्धव ठाकरे आणि सामना यांची शिवीगाळ सोसत देवेंद्र फडणवीसांना सरकार चालवायला लागलं. पण यातून एक गोष्ट देवेंद्र फडणवीस पक्के शिकले होते की पवारांवर विश्वास ठेवायचा म्हणजे स्वतःची मान गळफासात अडकवून घ्यायची असते आणि तिथून पवार विरुद्ध फडणवीस ही लढत सुरू झाली. अवघ्या 2-2.5 महिन्यात अलिबागला राष्ट्रवादीचं शिबिर झालं, त्यामध्ये पवारांनी सांगून टाकलं की आपण सरकार बनवायला पाठिंबा दिलाय, सरकार चालवायला पाठिंबा दिलेला नाही. आणि त्यामुळेच देवेंद्र फडणवीसांना उद्धव ठाकरे यांच्याकडे बहुमत जमवण्यासाठी जावं लागलं होतं. पण जी त्या युतीमध्ये दुभंग झाला तोच तर पवारांचा गेम होता. आणि 2019चे निकाल लागल्यानंतर पवारांनी त्याची स्पष्टपणे कबुली देऊन टाकली. IBN 18 काय CNN 18 नावाची जी इंग्रजी वृत्तवाहिनी आहे त्याची मला वाटते विनया देशपांडे नावाची पत्रकार आहे, ती 19च्या निकालानंतर शरद पवारांची मुलाखत चालत्या गाडीत घेते आणि त्यामध्ये ती पवारांना विचारते की तुम्ही 19 साली पाठिंबा दिला होता, मग आज का नाही? तेव्हा पवार म्हणतात की ती आमची खेळी होती. पण 5 वर्षापूर्वी तेच पवार मध्यावधी निवडणुका परवडणार नाहीत अशी तात्विक फोडणी देत होते, मुलामा लावत होते. 5 वर्षानंतर जे काय तत्वज्ञान होतं तो गेम झाला. तेव्हा पवारांचा गेम जर समजून घ्यायचा असेल तर लक्षात ठेवायचं की जी महाविकास आघाडी 3 पक्षांची पवारांनी 2019 मध्ये बनवली ती 2014 मध्ये सुद्धा बनवणं शक्य होतं. कारण त्यावेळेला काँग्रेस, राष्ट्रवादी आणि अखंड शिवसेना यांची बेरीज 146 आमदारांची होती आणि अपक्ष वगैरे गोळा करून 155 150 हा आकडा जमू शकला असता. पण पवारांना सरकार किंवा महाविकास आघाडी बनवण्यात इंटरेस्ट नसतो आणि नाही तितका तो सगळ्या गोष्टींचा विचका करण्यात असतो आणि विचका करणं हाच तर पवारांचा गेम असतो. आणि म्हणून आत्ता जे काही निकाल आलेले आहेत 2014 नंतर आणि 2019 नंतर 10 वर्षांनी जे निकाल आले त्यामध्ये पवार साहेबांच्या पक्षाचा गटाचा सुपडा साफ झालेला आहे. अशा वेळेला पवार आता काय गेम खेळू शकत नाहीत. अवघ्या 10-12 आमदारात पवार गेम खेळून खेळून काय करणार? ही जी विश्लेषकांची चर्चा आहे ते मूर्खाच्या नंदनवनात राहतात असं मी मानतो. कारण 10 पत्त्यावर देखील 10-12 आमदारांवर देखील पवार साहेब गेम करू शकतात. नाहीतरी आता चर्चा माध्यमांनी जे 10 वर्षापूर्वी पवारांनी केलं ते आता माध्यमातले सो कॉल्ड सेक्युलर तटस्थ पत्रकार करतायत की एकनाथ शिंदेना मुख्यमंत्रीपद नाकारलं, फडणवीसच मुख्यमंत्री व्हायला गेले तर युतीमध्ये महायुतीमध्ये फाटाफूट कशी होऊ शकते वगैरे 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 चर्चा आत्तापासून सुरू झालेली आहे. म्हणजे पवार जो 10 वर्षापूर्वी गेम खेळत होते तो आज सेक्युलर पत्रकार खेळतायत आणि युतीमध्ये बिब्बा घालायचा प्रयत्न करतायत 230-32 वगैरे मेजॉरिटी आल्यानंतर. पण तो गेम पवार खेळू शकतात का याचा विचार करा. आणि म्हणून मी हा विषय सगळ्यात तातडीने केलाय. आज सुद्धा पवारांच्या हातून गेम गेलेला नाही, याचं कारण मी बोलतोय त्यावेळेला भारतीय जनता पक्षाचे आमदार संख्या जी आहे ते 133 आहे आणि पवार साहेबांची संख्या ही काहीतरी 12 आहे. बेरीज करा किती होते, 133 अधिक 12 145, म्हणजे मॅजिक फिगर होतो, बहुमत होतं. भाजपचे 133 आणि शरद पवारांचे 12 आणि त्यात काय 2-4 अपक्ष असतील ते घ्या जोडून, तर संख्या 145, 48, 49 पर्यंत जाते. आणि हे आमिष शरद पवार भाजपला दाखवू शकतात. जो भाजप 10 वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंचा परिवार संपवण्यासाठी, परिवारवाद संपवण्यासाठी पवारांनी दाखवलेल्या आमिषाला बळी पडला, तो आज बळी पडणार नाही याची कोणीही हमी देऊ शकत नाही. अनेक भाजपच्या उतावळ्या नेत्यांना फडणवीसच मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं सुद्धा वाटतंय. आणि अशा वेळेला पवार नेहमी ट्रबल्ड वॉटर्स मध्ये फिशिंग करतात, म्हणजे उथळ पाण्यामध्ये पवार नेहमी मच्छीमारी करायला जातात, असं जे काय गणित आहे. त्यामुळे पवार साहेब आत्ता सुद्धा अशी ऑफर करू शकतात आणि गेम खेळू शकतात. आकडा बघा, कारण शेवटी ही लोकशाही ही आकड्यांची आहे. जो 51% दाखवतो तो 100% सत्ता घेतो आणि जो 49% असतो तो जस्ट झिरो असतो, भोपळ्या एवढा झिरो असतो. तेव्हा काय होतं पुढच्या 2 दिवसात बघू. पण एक गोष्ट सांगतो की जोपर्यंत महायुतीमधले 3 पक्ष एकत्र येऊन आपला मुख्यमंत्री ठरवत नाहीत तोपर्यंत पवारांचा गेम ओव्हर असा कुठच्याही मूर्खाने म्हणू नये. पवार जे काय 10-12 आमदार आहेत त्याच्यात सुद्धा गेम करू शकतात. तेव्हा आजही गेम पवारांच्या हातात आहे, एवढंच बोलून थांबतो. पुढच्या काळात मी अधिकाधिक या निवडणुकीचं विश्लेषण करीन. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshala सबस्क्राईब करा. नमस्कार.